हाय गाईज, कशा आहात? एकदम भारी ना? कारण मी पण एकदम खास आहे. तर तुम्ही डेफिनेटली एकदम छान आणि मस्त पाहिजेत असं मला तर नक्कीच वाटतंय. आजचा आपण असा टॉपिक घेतला की असं काही त्या गोष्टीसाठी खास काही ठरवलं नव्हतं, पण रात्री सहज माझ्या मुलाने मला एक प्रश्न विचारला, त्याचं मी उत्तर दिलं. तो उत्तर ऐकल्याच्यानंतर खुश झाला आणि तो बाहेर उठून पण गेला. पण त्याच्यानंतर त्याने जो प्रश्न विचारला होता त्याचं मी उत्तर दिलं, पण ते उत्तर खरंच बरोबर होतं का त्याचा मी नंतर विचार केला. तर ते उत्तर म्हणजे तो प्रश्न असा होता, त्यांनी मला विचारलं, खरं तर रोज असं होतं घरामध्ये ज्यावेळेस मी पार्लर बंद करून सगळं भाजी दूध ते घेऊन ज्यावेळेस घरी येत असते ना, तोपर्यंत हा काय करतो, ह्याला भूक लागलेली असते, नऊ सव्वा नऊ होतात मला संध्याकाळच्या, तर ह्याला भूक लागलेली असते. हा काय करतो, मी यायच्या अगोदर जे काही सकाळचं असतं ना ते त्याच्याबरोबर त्याला काय आवडेल ती पण वस्तू तो घेऊन येत असतो. फरसाण घेऊन येतो, कधी दही घेऊन येतो आणि ते आणि सकाळचं जे काही राहिलं ते घेतं सगळं मस्तपैकी जेवत असतो. आणि मी यायच्या टायमाला नेमकं त्याच्या मित्राचा फोन आलेला असतो आणि तो खाली जात असतो, त्याच्यामुळे तो बद्दल झोपायला वर येतो, त्यावेळेस आमचं काही बोलणं होत नाही. पण काल योगायोगाने असं होतं की तो फक्त जेवूनच बसला होता आणि तेवढ्यात मी घरी आले. तर मी आलं की लगेच स्वयंपाकाला लागत असते, पण काय झालं, तो म्हटला दोन मिनटं बस ना मम्मी, मला एक प्रश्न विचारायचा. त्याला असं वाटतं की कोण मम्मी म्हणजे असं आहे की एक डिक्शनरी, कोणतंही वर्ड तुम्ही शोधा लगेच त्याचं मिनिंग आपल्याला सापडेल. मग प्रत्येक मुलासाठी आई ही डिक्शनरीच असते. प्रत्येक शब्दाचं, प्रत्येक प्रश्नाचं, प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन मम्मीपाशी मिळतं. तर काल त्यांनी मला विचारलं, तर मम्मी तुला माझ्याकडे बघून काय वाटतं? तर मी म्हटलं मला खूप भारी वाटतं, प्राऊड वाटतं, कारण प्रत्येक आईला आपलं बाळ आवडतच असतं. तर नाही रे म्हटलं, मी सक्सेस कधी होणार रे, मी सक्सेस कधी होणार? तर मी एक मिनिटासाठी त्या त्याला खूप सारं कन्फ्यूज न होऊन देता मी लगेच सांगायला चालू केलं. पण जे सांगितलं ते त्याला खूप छान वाटलं आणि तीच उत्तर मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला त्यातून काय कसं वाटलं ते नक्कीच. तर त्याने म्हटलं की सक्सेस मी कधी होणार? तर मी त्याच्या केसावरून छानपैकी हात फिरवत असं म्हटलं की अरे तू आज सक्सेस आहे. त्याने लगेच माझ्याकडे पाहिलं, हो का, कसं काय मम्मी, मी कसं काय सक्सेस? म्हटलं अरे सक्सेस म्हणजे काय असतं माहिती आहे, तू सकाळी ज्यावेळेस उठतो ना तर तुला प्रेशर नाही आहे की कोण काय म्हणेल, तर तू उठणे, तुझ्या स्वतः स्वतःच्या बॉडीकडे लक्ष देणं, तुझ्या डोक्यात ज्या काही आयडिया येतात त्याच्यासाठी तू उठून कामाला लागणं आनंदात. की समजा तो व्हिडिओ बनवतो यूट्यूबवर, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी जायचं, तिथं ब्रेकफास्ट कसा भेटतो, कुठे जेवायला कुठे छान भेटतं, कोणत्या हॉटेल मध्ये मित्रमैत्रिणी फिरायला गेलं पाहिजे, अशा वेगवेगळ्या त्या व्हिडिओमधून तो पण ब्लॉग तयार करत असतो आणि सांगायचा प्रयत्न करत असतो की दरवेळेस हे हे प्लेस खूप छान आहे, असं त्याला कॉन्टेंट बन ते एक डोक्यात आणायचं आणि त्या ठिकाणी जाऊन त्याचं व्हिजिट द्यायचं, त्याचं माहिती सांगायचं, ह्याचं सध्या तो हे काम करत असतो. तर मग मी त्याला म्हटलं की ज्यावेळेस तू झोपेतून उठतो आणि स्वतःसाठी छानपैकी एक्सरसाइज करणं, जे काही उठल्या उठल्या फ्रेश वाटतं, मग तुझ्या डोक्यात काय आयडिया येतात त्याच्यावर तू काम करतो, तिथेच तू सक्सेस आहे. त्याच्यानंतर म्हटलं की सक्सेस म्हणजे काय असतं रे, की जो मुलगा घराच्या बाहेर काही कामाच्या निमित्त गेला आणि रात्री बाराला जरी त्यांनी त्याच्या आईला किंवा वडिलाला कॉल केला आणि सांगितलं की मी येत आहे, तेवढा दरवाजा उघडा ना प्लीज, तर त्यावेळेस तो दरवाजा उघडताना आईला किंवा वडिलाला असं मनात किंचित सुद्धा भीती नाही वाटली पाहिजे की आपलं बाळ आता कशा अवस्थेत आलं असेल. ही भीती म्हणजेच तुझा स्वतःचा कॉन्फिडन्स. आणि हां, मी त्याला एक गोष्ट सांगायचा प्रयत्न केला की ठीक आहे ना, तुला आता जे काही तू करतोय आणि तुला वाटतं मला खूप सारा पैसा नाही मिळत म्हणजे तू सक्सेस नाही, असं नाही म्हटलं. अरे म्हटलं आपण आता खूप स्पीडनी जगतोय की आता मी हे करेल, मी पटकन पटपट पटपट व्हिडिओ टाकल, मला खूप सारे व्ह्यूज येतील, माझे खूप सारे लाईक्स वाढतील आणि मी सक्सेस होईल, माझं व्हायरल होईल व्हिडिओ आणि त्याच्यानंतर मला पेमेंट चालू होईल. हे जे तू माइंडमध्ये आणले ना, म्हटलं ते थांबव. सगळं काही छान होणारच आहे, सगळं काही छान होणारच आहे. तो हा प्रत्येक दिवसाचा मोमेंट, जो क्षण आहे, तो कसा आहे एन्जॉय करतोय, त्याच्यामध्ये काय शिकतोय हे खूप महत्त्वाचं आहे. तू एकदम डेअरिंगनी जिथे आहे तिथे डेअरिंगने राहा. म्हणजे मी त्याला म्हटलं की अरे साधं भीक जरी मागाय मागायचं असेल, भीक मागायचं एखाद्याकडून काही गोष्ट घ्यायची, तिथे सुद्धा तुझ्या नजरेत असं वाटलं पाहिजे समोरच्याला की ह्याला देणं गरजेचं आहे का नाही. भीक मागणं म्हणजे काय म्हटलं, आपण देवाला काय करतोय रोज की देणार आहे लवकर, देणार आहे लवकर, मला लय मोठं सक्सेस व्हायचं, देणार आहे लवकर. तर म्हटलं ते युनिव्हर्स, तो देव, तो भगवंत, तो स्वामी हा तर विचार करत असेल ना मी ह्याला देणार आहे, तर ह्याच्यात ती कॅपेबल आहे का, तो त्याच्यासाठी सक्षम आहे का, त्याच्यामध्ये ती सगळी क्वालिटी आहे का, हे तर नक्कीच पाहणार. तर म्हटलं तुला जी काही गोष्ट दुसऱ्याकडून घ्यायची आहे किंवा स्वतः ती एक्सप्लेन करायची, त्याच्यामध्ये सुद्धा तुझा तो आत्मविश्वास पाहिजे की मी समोरच्या व्यक्तीकडून घेणार आहे तर नक्कीच मी समोरच्या व्यक्तीला हे तर दाखवून देऊ शकतो की माझ्यामध्ये ती क्षमता आहे. तर म्हटलं भीक मागण्यासाठी सुद्धा डेअरिंग पाहिजे की द्या ना मला गरज आहे, तुम्ही देता का, असं म्हणणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. तर मी ह्या सगळ्या गोष्टी सांगताना त्याने ते ऐकल्या मस्तपैकी, ते ऐकत असताना माझ्या चेहऱ्याकडे पाहत होता आणि त्याला असं वाटलं की मी मम्मीला विचारलं की सक्सेस म्हणजे काय, सक्सेस मी झालो का आणि सक्सेस कसं होतं, हे प्रश्न विचारलाय आणि मम्मी मला भीक मागायचं आन्सर देते. तर मी त्याला हा डेमो सांगत होते, ह्या गोष्टी सांगत होते की त्याला म्हटलं की ह्या सगळ्या गोष्टी करताना तुझा इगो मध्ये नाही आला पाहिजे, कारण काहीतरी गोष्ट मागवता मागताना समोरच्याकडून आपला इगो असतो ना, त्याच्यामुळे तर आपण नम्रता घेत नाही आणि नम्रता शिकत नाही, आपल्यामध्ये नम्रता आणत नाही, म्हणून आपण इगोमध्ये राहतो आणि आपण आपण छोट्या छोट्या गोष्टी काही शिकायला घेतो, त्यावेळेस आपल्यामध्ये खूप छान ग्रोथ होऊ शकते. पण शिकायचं जिथं बंद होतं की काय मला सगळं येतं, मग त्यावेळेस आपण तिथं थांबलेला असतो, तर नक्कीच आपली ग्रोथ थांबते. हे सगळं त्याला छान सांगितलं. हे सांगायला पाच दहा मिनिटं लागली. त्याच्यानंतर त्याच्या डोक्यात आयडिया आली की नाही म्हटलं मम्मी मला एक गोष्ट आठवली, मी आता ते करण्यासाठी बाहेर जातो. तर ह्या सगळ्या गोष्टी ऐकताना ते खूप छान ऐकल्या आणि तो उठला, पटकन तयार झाला आणि मित्राकडे गेला. आता हे त्याला मी एक्सप्लेन केलं आणि मी ज्यावेळेस स्वयंपाकाला लागले त्यावेळेस मी विचार केला की मी सक्सेस म्हणजे काय त्याचं डेफिनेशन बरोबर सांगण्याचा प्रयत्न केला का. तर नंतर मी हे सगळं विचार करत असताना झोपेची वेळ झाली होती आणि ज्यावेळेस मी सीरियस झाले होते ना त्यावेळेस विचार केला की सक्सेस म्हणजे जे काही सगळ्यांना ह्या माझ्या मुलासारखं वाटते ना, खूप पटपट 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 जीवन जगावं आणि खूप फास्ट जावं, तर हे जे होतं ना ते मी बरोबर सांगितलं. म्हटलं मला उत्तर बरोबर सांगता आलं आणि खरंच सक्सेसची जी व्याख्या आहे, सक्सेसचं मिनिंग जे आहे ते एकदम राईट आहे. ते म्हणजे काय माहिती आहे, तुम्ही रोजच्या दिवसामध्ये खूप छानपैकी त्याचा एन्जॉय पण घ्या, त्याच्यामध्ये शिकून पण घ्या आणि त्याच्यामध्ये नम्रता पण ठेवा. जर तुम्ही हे सगळं केलं तर बरोबर तुम्हाला जे पाहिजे ते मिळत राहील आणि तुम्ही आज ज्या काही सिच्युएशनमध्ये आहात ना तिथे तुम्ही सक्सेस. त्याच्यामुळे तुम्ही स्वतःला खूप भाग्यवान समजा आणि जे काही करतायत ना खूप मनापासून करा, नम्रतेने करा, म्हणजेच तुम्ही सक्सेस. तर सक्सेसची डेफिनेशन आहे, तुम्ही उठल्याच्या नंतर तुमच्या मनामध्ये कुणाबद्दल असं प्रेशर नाही आहे. त्याच्यानंतर तुम्ही उशिरा जरी घरी येत आहेत तर तुमच्या आईवडिलांना प्राऊड झालं पाहिजे. त्यांनी तुम्हाला रिस म्हणजे तुम्ही येत आहेत ह्याचा त्यांना भीती नाही वाटली पाहिजे, माझा मुलगा कशा सिच्युएशनमध्ये येतो ह्याचं आईवडिलांना भीती न वाटणं म्हणजे तुम्ही सक्सेस. आणि तुम्ही दिवसभरात जे फुल एन्जॉय करत, फील करत, अनुभवत काम करा, म्हणजेच तुम्ही सक्सेस. तर तुम्हाला ही जे सक्सेसचं मिनिंग कसं वाटलं ते नक्कीच मला कमेंटमधून सांगा. पण माझ्या स्वतःला सुद्धा मी फील करते की मी खरंच आजच सक्सेस आहे. तर तुम्ही स्वतःला कसं फील करता ते नक्कीच सांगा. तर thank you. वेळात वेळ काढून तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याच्याबद्दल खूप सारे मनापासून thank you.